विधान परिषदेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार अनिल परब यांनी नितेश राणेंना टोला लगावला. हिंदू धर्म सांभाळण्यासाठी आम्ही समर्थ असल्याचं अनिल परब म्हणाले. यावेळी त्यांनी नाव न घेता नितेश राणे यांचा खरपूस समाचार घेतलाय. यावर मालकाला खुश करण्यासाठी परब यांनी टीका केली असा पलटवार मत्स्य आणि बंदरे मंत्री नितेश राणेंनी केला. तसंच अनिल परब यांचा विरोधी पक्षनेतेपदावर डोळा असल्याचं नितेश राणे म्हणाले.
माझ्या इकडे एक सोसायटीमध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे, अख्खा रात्र ओरडत असतो, जागते रहो, आणि त्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत. तसा एक नेपाळी Maharashtra त फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय, त्याचा असा समज झालाय. हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय. अरे त्यांच्या जीवावर नाही, हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत.
काल अनिल परबांनी तुमचं नाव न घेता अ, त्यांनी टिंगल टवाळी
बाजूला मालक बसलेला ना, बाजूला मालक बसलेला आणि अंबादास दानवेंचं पद ऑगस्टला संपताय, तर मला विरोधी पक्षनेता बनवा आणि Uddhav Thackeray ला खुश करण्यासाठी मग नितेश राणेला शिव्या द्या, <clears throat> Eknath शिंदेंना शिव्या द्या, तर लगेच Uddhav Thackeray पद देतात. मेरिटवर पद मिळत नाही. राणेंना शिव्या द्या, Eknath शिंदेंना शिव्या द्या, कधी राज ठाकरेंना शिव्या द्या, लगेच Uddhav Thackeray पदरात पद टाकतात. हे ह्या त्यांच्या ह्या चार कार्ट्यांना माहिती असल्यामुळे बाजू असलेला फावड्याला खुश करण्यासाठी कार्यक्रम आहे.
Zee चोवीस तास.